थोरगव्हाण येथील देशमुख विद्यालयात नशेली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रम संपन्न. नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्यतर्फे अभिनव उपक्रम. थोरगव्हाण तालुका रावेर येथे DS Deshmukh माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्यतर्फे कार्यक्रमाचे आयोजन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवराज खखले यांनी केले. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिवस निमित्त विद्यार्थ्यांना व्यसनांचे मानवी आरोग्यावर, बालमनावर होणारे शारीरिक, मानसिक आणि आर्थिक दुष्परिणाम बाबत नशाबंदी मंडळ जळगाव जिल्हा संघटक प्राध्यापक दयाधन राणे यांनी मार्गदर्शन केले. प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष दी एज्युकेशन सोसायटी थोरगव्हाण अध्यक्ष तथा नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य सचिव चंद्रकांत चौधरी होते. मान्यवर अध्यक्षांचा स्वागत सत्कार मुख्याध्यापक सत्यनारायण वैष्णव यांनी केला तर डॉ दयाधन राणे यांचा स्वागत सत्कार पर्यवेक्षक DK Patil यांनी केला. कार्यक्रमाचे अध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी मार्गदर्शनातून आवाहन केले की गुटखा, सुपारी, तंबाखू, जर्दा, नशायुक्त सोलेशन कंपनी मालक फसव्या प्रभावी जाहिरातीमधून शालेय तथा महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना त्यांच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करत आहे. त्यापासून बालक व तरुण युवकांनी सावध राहा असा सल्ला दिला. संस्थेचे उपाध्यक्ष उमाकांत बावस्कर यांनी भेट देऊन कार्यक्रमाचे कौतुक केले. प्रबोधन करणारे चित्रप्रदर्शन विद्यालयात दर्शनी भागात विद्यार्थ्यांना पाहण्यासाठी लावण्यात आले होते. त्याचा कुतूहलाने विविध प्रश्न विचारून लाभ सर्व विद्यार्थ्यांनी घेतला. या प्रसंगी मुख्याध्यापक सत्यनारायण वैष्णव यांनी मनोगत व्यक्त केले. सामूहिक प्रबोधन प्रतिज्ञा DK Patil यांनी वदवून घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन YJ Khakhale यांनी केले तर आभार समिती सदस्य YD कोष्टी यांनी मानले. कार्यक्रमात सर्व समिती सदस्य, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बांधव उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
अंमली पदार्थांपासून दूर राहू आणि निरोगी जीवन जगू. जय हिंद. हात
त्याच्यानंतर मग ते उघडायचे, मध्ये पारदर्शी उलटवायचे आणि रूम मध्ये आतमध्ये गेलो जिथे ती प्रक्रिया चालू होती. आणि मग त्यांनी पाहिलं की त्या तंबाखू ज्याच्यामध्ये सडवला जातोय त्याच्यामध्ये एक उंदीर मरून पडलेला आहे. मला आज जेव्हा जेव्हा तंबाखूची आठवण येते तेव्हा तेव्हा त्या प्रसंगाची आठवण येते. आणि त्याच्यामुळे तेव्हापासून मी कधीही तंबाखूच्या नादी लागलो नाही. त्यात बघितला तर जो महाराष्ट्रातला सर्वात फेमस बँड आहे त्याचा इतिहास वाचा, त्याच्यामध्ये सुद्धा असंच म्हटलेलं आहे की तंबाखू जो वाळवला जातो तेव्हा एका बाजूने उघडी ती जागा असते, त्यात आनंदाने घेतो, तंबाखू लावून तोडतो, घेतो, तोंडात ठेवतो आणि मग एन्जॉय.
म्हणून तंबाखू खाणं हा मानवी आरोग्यापेक्षा सुद्धा घातक आहे. साधारणपणे निकोटीन नावाचा एक पदार्थ, निकोटीन नावाचं एक रसायन तंबाखूमध्ये असतं. 10 सेकंदामध्ये ते शरीराच्या रसायन गोष्टी सुद्धा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत घातक असतात. हा झाला तंबाखू. तो जितका घातक आहे त्याच्यापेक्षा जास्त आपण त्याला तयार करतो, त्याला हातावर घेतो, चुना टाकतो आणि त्याला पुन्हा चोळतो. चुना लावून चोळल्यामुळे त्याची जी तीव्रता असते ती तीव्रता वाढते आणि ही वाढलेली जी तीव्रता असते ही मग कॅन्सरला आमंत्रित करते. मिश्री घेत असतील किंवा जर्दा घेत असतील किंवा खर्रा घेत असतील, या सगळ्या प्रकारामुळे पूर्ण देशामध्ये 13 दशलक्ष लोक मरतात. आणि फक्त जे खातात किंवा जे सिगारेट पितात तेच मरत नाही असेल तर त्या सिगारेटचा जो धूर असतो तो आपल्या वातावरणात असतो आणि आपण जेव्हा श्वास घेतो तेव्हा तो धूर आपल्याही नाकात जातो. तो तसाच परिणाम आपल्याही शरीरामध्ये होतो आणि म्हणून आपण.